दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला होता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड सोयगाव या मतदारसंघातून शिवसेनेचे abdul sattar हे चोवीस हजार मतांनी निवडून आले होते. पण तरीही सत्तारांच्या डोक्यात राग होता. हा राग होता जालन्याचे तत्कालीन खासदार रावसाहेब दानवेंबद्दल. लोकसभा निवडणुकीत युतीधर्म म्हणून आपण जालना लोकसभा मतदारसंघात रावसाहेब दानवेंचा प्रचार केला. शिवाय आपल्या सिल्लोड मतदारसंघातूनही त्यांना मताधिक्य दिलं. पण नंतरच्या विधानसभा निवडणुकीत दानवेंनी आपल्या विरोधात काम केलं असा दावा सत्तारांचा होता. हाच संताप त्यांच्या डोक्यात धुमसत होता. त्यातूनच सत्तारांनी एक शपथ घेतली की जोपर्यंत रावसाहेब दानवेंचा पराभव करणार नाही तोपर्यंत डोक्यावरची टोपी काढणार नाही. यंदाच्या लोकसभेला दानवेंचा पराभव झालाय. सिल्लोड मतदारसंघातून दोन हजार एकोणीस मध्ये दानवेंना ऐंशी हजारांचं लीड होतं, पण यंदा कल्याणराव काळेंना सत्तावीस हजार मतांची आघाडी मिळाली आहे. यात दानवेंचा पराभव आपल्याच कार्यकर्त्यांनी केला असं म्हणत सत्तारांनी आपली खदखद बाहेर काढली. यावरूनच दानवे आणि सत्तारांच्यात जोरदार जुंपलीही होती. त्यातूनच महायुतीमधील भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांमध्ये किती गोडवा आहे असं दिसून आलं होतं. आता याच पराभवाचा वचपा विधानसभेला काढण्यासाठी दानवेंनीही आपल्या बाह्या सरसावल्यात. त्यामुळे यंदा त्यांना भाजपची साथ मिळणार नसल्याचं बोललं जातंय. त्यातूनच विधानसभेला सत्तारांची वाट किती बिकट झाल्याची चर्चा आहे. पण आता सत्तार हे खरंच पराभूत होऊ शकतात का, की मुस्लिम वोट बँकेचा आधार घेत सत्तार हेच पुन्हा बाजी मारणार, तेच आपण letsupp मराठीच्या निवडणूक स्पेशल ग्राउंड झिरो या सिरीजमधनं जाणून घेणार आहोत. सिल्लोड सोयगाव हा विधानसभा मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सगळ्यात चर्चेत असणारा मतदारसंघ आहे. परंतु लोकसभेला हा मतदारसंघ जालन्याला जोडण्यात आलाय. संपूर्ण सिल्लोड तालुका आणि सोयगाव तालुक्यातील सोयगाव महसूल मंडळ असा हा मतदारसंघ दोन हजार नऊच्या पुनर्रचनेत अस्तित्वात आलाय. तसं या मतदारसंघावर काँग्रेस आणि भाजपचेच आमदार राहिलेत. गेल्या विधानसभेला अब्दुल सत्तारांनी काँग्रेसची साथ सोडली आणि ते शिवसेनेत प्रवेश करत निवडूनही आले. जुन्या सिल्लोड मतदारसंघाचा विचार केल्यास या मतदारसंघावर काँग्रेसचा झेंडा फडकत होता. बाबूराव जंगुळे, शिवराम मानकर यांनी सुरुवातीलाच या मतदारसंघावर काँग्रेसची पकड मजबूत केली होती. पुढे जनता पक्षाच्या नामदेव गाडेकरांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये विजय मिळवत पहिल्यांदाच काँग्रेसच्या वर्चस्वाला धक्का दिला. एकोणीसशे ऐंशी मध्ये औरंगाबादचे खासदार राहिलेल्या माणिकराव पालोदकर यांनी विधानसभा निवडणुकीत विजय मिळवत हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसकडे खेचून आणला. माणिकराव पालोदकर हे सलग तीन वेळेस या मतदारसंघातून निवडून आले होते आणि ते वसंतदादा पाटलांच्या मंत्रिमंडळात राज्य सहकार मंत्रीही राहिले होते. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजपने किसनराव काळेंना मैदानात उतरवलं. त्यांनी तीन टर्म आमदार राहिलेल्या पालोदकरांना धक्का देत पहिल्यांदाच इथं कमळ फुलवलं. एकोणीसशे नव्याण्णव मध्येही किसनराव काळे हे दुसऱ्यांदा आमदार झाले. पालोदकर पराभूत झाल्यानंतर काँग्रेसनं त्यांना दोन वेळेस राज्यसभेवर पाठवलं. दोन हजार चारला मात्र भाजप आणि काँग्रेसने इथून उमेदवार बदलले. माणिकराव पालोदकर यांच्या बोटाला धरून राजकारणात आलेल्या अब्दुल सत्तारांना काँग्रेसनं त्यावेळेस तिकीट दिलं, तर भाजपने सांडू पाटील लोखंडेंना मैदानात उतरवलं.
मराठवाड्यात सत्तार यांच्या रूपानं काँग्रेसला एक अल्पसंख्याक चेहरा मिळाला होता. या दोघांमध्ये तेव्हा चुरशीची लढत झाली. त्यात सांडू पाटील हे अवघ्या तीनशे एक मतांनी निवडून आले होते. तेव्हा सांडू पाटलांना चोपन्न हजार दोनशे नव्वद मतं मिळाली होती, तर अब्दुल सत्तारांना त्रेपन्न हजार नऊशे एकोणनव्वद मतं मिळाली होती आणि अवघ्या तीनशे एक मतांनी सत्तार पराभूत झाले होते. पण सत्तार हे खचले नाहीत. सिल्लोड नगरपालिकेच्या रूपानं त्यांचं राजकारण सुरूच होतं. दोन हजार नऊ मध्ये पुन्हा काँग्रेसनं अब्दुल सत्तारांवरती विश्वास दाखवत तिकीट दिलं. त्यात त्यांनी भाजपचे सुरेश बनकर यांचा तब्बल सत्तावीस हजार मतांनी पराभव केला. सत्तारांना तेव्हा अठ्ठ्याण्णव हजार एकशे एकतीस मतं होती, तर बनकरांना एकाहत्तर हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतं होती. तिथून सिल्लोड मतदारसंघावर सत्तारांचं वर्चस्व तयार झालं. सिल्लोडची नगरपालिका, पंचायत समिती, बाजार समिती असं सगळं सत्तारांच्या गटाकडे आलं. त्यांनी मतदारसंघावर आपली घट्ट पकड तयार केली. कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत त्यांची फळीच उभी केली. पुढं दोन हजार चौदा मध्येही अब्दुल सत्तारांनी भाजपच्या सुरेश बनकरांचा दुसऱ्यांदा पराभव केला. तेव्हा सत्तारांना शहाण्णव हजार मतं होती, तर बनकरांना ब्याऐंशी हजार मतं होती. तेव्हा शिवसेनेनं सुनील मिरकरांना तिकीट दिलं होतं आणि त्यांना अवघी पंधरा हजार नऊशे नऊ मतं होती. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेच्या तोंडावर राधाकृष्ण विखे पाटलांनी भाजपची वाट धरली. विखेंशी सख्य असलेल्या सत्तारांनीही काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. ते उद्धव ठाकरेंकडे गेले आणि त्यांनी धनुष्यबाण हाती घेतला. सत्तारांना शिवसेनेनं विधानसभेचं तिकीट दिलं. महायुतीचे उमेदवार असलेले सत्तार हे तेव्हा तब्बल एक लाख तेवीस हजार तीनशे त्र्याऐंशी मतं घेत विजयी झाले. तर माजी मंत्री माणिकराव पालोदकर यांचे चिरंजीव प्रभाकर हे अपक्ष म्हणून मैदानात उतरवले, तेव्हा त्यांना नव्याण्णव हजार दोन मतं होती. त्यावेळी प्रभाकर पालोदकर यांना रावसाहेब दानवेंनी मदत केल्याचीही चर्चा होती. त्यातूनच सत्तारांच्या डोक्यात दानवेंबद्दल राग बसला तो बसलाच. त्यातूनच त्यांनी टोपी न काढण्याची शपथ घेतली. मागच्या पाच वर्षात राजकारणानं कूस बदललीय. शिवसेना फुटल्यानंतर सत्तार हे एकनाथ शिंदेंबरोबर गेले. सत्तारांना शिंदेंनी अगदी भरभरून दिलं. मंत्रिपदासोबतच हिंगोलीचं पालकमंत्रीपदही बहाल केलं. संदीपान भुमरे हे खासदार झाल्यानंतर त्यांचं संभाजीनगरचं पालकमंत्रीपदही सत्तारांकडे आलं. दुसऱ्या बाजूला दानवेंना पराभूत करण्याची त्यांची शपथ सत्तारांनी पूर्ण केली. त्यामुळे महायुतीमधील दुफळीही उघडकीस आली. आता विधानसभेला ज्याचा आमदार त्याची जागा या सूत्रानुसार जागा वाटपात महायुतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेला जाईल आणि सत्तार हेच उमेदवार असणार इतकं तर नक्की आहे. पण दानवेही शांत बसतील असं नाहीये. त्यांनी सत्तारांचा पराभव करण्यासाठी फिल्डिंग लावली असल्याचीही माहिती आहे. महाविकास आघाडीकडून ठाकरे गट आणि काँग्रेस या दोघांमध्ये या जागेसाठी रस्सीखेच असणार आहे. काँग्रेसकडून इच्छुकांची संख्याही जास्त असली तरी मात्र इथं काँग्रेसकडे ताकदवार उमेदवार नाहीये. परंतु लोकसभेला या मतदारसंघानं काँग्रेसच्या उमेदवाराला भरभरून मतदान दिले, त्यामुळेच काँग्रेसकडून इच्छुकांची संख्या जास्त आहे.
तालुकाध्यक्ष भास्कर पाटील घायवट आणि जिल्हा उपाध्यक्ष कैसर आझाद हे तिकीट मागतायत, तर ठाकरेंच्या गटाकडून सुनील मिरकर हे इच्छुक आहेत. ते भाजपचे माजी नगरसेवक आहेत. भाजपचे माजी आमदार सांडू पाटील लोखंडे यांना महाविकास आघाडीत घेऊन त्यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. शिवाय दोन तगडे अपक्ष मैदानात उतरू शकतात. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रभाकर पालोदकर आणि भाजपचे प्रदेश सरचिटणीस सुरेश बनकर हे अपक्ष निवडणूक लढू शकतात. या दोघांपैकी एकाला अपक्ष रिंगणात उतरून दानवे त्यांना आशीर्वाद देऊ शकतात. सिल्लोड या मतदारसंघात साठ हजारांहून अधिक मुस्लिम मतदार आहेत. त्यामुळे एम I एमने इथं उमेदवार उतरवला तर इथलं चित्र बदलू शकतं. आता या सगळ्या राजकारणात दानवे यशस्वी होणार का? तिरंगी चौरंगी लढत झाल्यास याचा सत्तारांना फायदा होणार की तोटा होणार, की मतदारसंघावर असलेली घट्ट पकड, मुस्लिम समाजाचे गठ्ठा मतदान आणि कार्यकर्त्यांची फळी या आधारावर सत्तार हे चौथ्यांदा आमदार होणार का, या गोष्टी पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.